आजची रेसिपी आहे भेंडी मसाला. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाव किलो भेंडी घेतली आहे. याचे दोन्ही टोकं कट करून घेऊयात आणि मध्ये अशा प्रकारे चीर मारूयात आणि यामध्ये काही कीड तर नाही ना हे बघूयात. तर इथे मी हे भेंडी आधी स्वच्छ धुवून घेतली आहे. तर अशाच प्रकारे आपण सर्व भेंडी कट करून घेऊयात. तर इथे हे भेंडी कट करून घेतली आहे. तर आता यामध्ये भरण्यासाठी आपण मसाला बनवून घेऊयात. लाल तिखट, चवीनुसार मीठ घालूया, हळद, अर्धा चमचा जिरे पावडर आणि 1 चमचा धने पावडर घालूयात आणि 2 ते 3 चमचे भाजलेलं बेसन. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे सर्व व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. मसाला मिक्स करून झालं की हे भेंडी आपण जी चिरून घेतली आहे यामध्ये आपण हे मसाला व्यवस्थितरित्या भरून घेऊयात. अशाच प्रकारे सर्व भेंडीमध्ये हे मसाला भरून घ्यायचा आहे. तर इथे हे सर्व भेंडींमध्ये मसाला भरून झालेला आहे. आता हे भेंडी आपण थोड्याशा तेलावरती तळून घेऊयात. तर इथे मी पॅनमध्ये 2 ते 3 चमचे तेल घेतले आहे. आता यामध्ये मसाला भरलेली भेंडी एक एक करून तेलामध्ये सोडून घेऊयात. 2 ते 3 मिनिटे आपल्याला हे भेंडी शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे मीडियम फ्लेमवरती. तर इथे हे भेंडी मी शॅलो फ्राय करून घेतलेले आहेत. हे भेंडी थोडेसे आता क्रिस्पीही झालेले आहेत. तर आता एका प्लेटमध्ये आपण ही भेंडी काढून घेऊयात. तर इथे हे भेंडी तळून झालेली आहे. तर आता आपण याची भाजी बनवून घेऊयात. तर इथे पॅनमध्ये 2 ते 3 चमचे तेल घेतले आहे. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालूयात. जिरे छान परतून झालं की यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूयात आणि 2 मिनिटे हे मीडियम फ्लेमवरती थोड्या वेळ परतून घेऊयात. तर इथे हे कांदा थोडंसं लालसर होत आलेला आहे. तर आता यामध्ये आलं लसूण पेस्ट घालूया 1 चमचा आणि 1-2 मिनिटे छान असं परतून घेऊयात. आलं लसूण पेस्ट आणि कांदा छान परतून झालं की यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची घालूयात आणि थोड्या वेळ परतून घेऊयात. मिरच्या थोड्या वेळ परतून झाले की आता यामध्ये बाकीचे उरलेले मसाले घालूयात. तर आवडीनुसार लाल तिखट घालायचं आहे, हळद, चवीनुसार मीठ, धने पावडर. आता हे थोड्या वेळ परतून घेऊयात.
मसाले थोड्या वेळ परतून झाले की आता यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालूयात. तर इथे मी 2 मीडियम साईजचे टोमॅटो घेतले आहे. आता हे टोमॅटो मऊसूत होईपर्यंत 2 ते 3 मिनिटे आपण हे टोमॅटो छान असं तेलामध्ये परतून घेऊयात. तर इथे हे टोमॅटो छान मऊसूत असं परतून घेतले आहे. तर आता आपण गॅस बंद करूयात आणि 5 मिनिटे आपण हे मसाला थोड्या वेळ थंड होऊ देऊयात. तर इथे हे मसाला थंड झालेला आहे. तर आता यामध्ये आपण 3 चमचे दही घालूयात. तर आता पटकन हे दही मसाल्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. कधीही मसाला थंड झाल्यावरच दही घालायचं, म्हणजे दही फुटत नाही. तर इथे हे मसाल्यामध्ये दही व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. आता 1-2 मिनिटे आपण हे शिजवून घेऊयात. तर इथे हे मसाला 2-3 मिनिटे परतून झालं की आता यामध्ये आपण तळलेले भेंडी घालूयात. भेंडीला मसाल्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित मिक्स करून झालं की आता यामध्ये थोडंसं पाणी घालूयात आणि 2 ते 3 मिनिटे हे भाजी शिजवून घेऊयात. तर इथे हे भाजी 2 मिनिटे लो फ्लेमवरती शिजवून घेतले आहे. तर अशा प्रकारे इथे हे भिंडी मसाला तयार आहे. तर परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.